नमस्कार, Rajay's Recipes आज आपण बेबी पोटॅटोज इन मखनी ग्रेव्ही हा प्रकार बनवणार आहोत. आता ही मखनी ग्रेव्ही आपल्याला बोनलेस बटर चिकन किंवा पनीर बटर मसाला यासाठी सुद्धा वापरता येते. तर ही ग्रेव्ही कशी तयार करायची ते आपण बघूया. यातला ग्रेव्ही हा म्हणजे मखनी ग्रेव्ही हा मेन इन्ग्रेडियंट आहे आणि बेबी पोटॅटोज तर आपल्याला उकडून घेऊन थंड करून मग ते लोण्यामध्ये किंवा तुपामध्ये फ्राय करायचे आहेत, ते आपण पुढच्या प्रोसेसमध्ये बघू. तर ही ग्रेव्ही कशी करायची ते आपण आता बघूया. मखनी ग्रेव्ही करण्यासाठी प्रथम नॉनस्टिक कढईमध्ये मी तूप टाकले, 2 चमचे साधारण, 2 मोठे चमचे तूप घेतले. त्यामध्ये तमालपत्र टाकले आणि स्टेप बाय स्टेप सर्व खडे मसाले टाकायचे आणि ते चांगले तडतडू द्यायचे. ही काळी वेलची, हिरवी वेलची, लवंग, जायपत्री, दालचिनी, थोडी काळी मिरी आणि शाही जिरे. अगदी मंद आचेवर ते भाजून घ्यायचे, फार काळे करायचे नाहीयेत. त्यावरच थोडंसं आलं हे अर्धा इंच स्लाइस केलेलं, 7-8 लसूण पाकळ्या, काश्मीरी मिरची, एक हिरवी मिरची, अर्धी वाटी हे काजू, हे सगळं परतून घ्यायचंय. तर एक मिनिटभर परतून घ्यायचं मीडियम हीटवर आणि या कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या. फार मस्त फ्लेवर असते याच्यामध्ये. एक अर्धा मिनिट परतायचं आहे. तर खमंग वास सुटलाय कोथिंबीर आणि बाकीच्या मसाल्यांचा. आता त्यावर हे 2 स्लाइस केलेले कांदे जाडजाड स्लाइस करायचे, फार पातळ नाही. गॅस थोडा मोठा ठेवायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. ट्रान्सल्युसंट करायचं आहे आपल्याला.
बाकीचे मसाले जळू नयेत मग थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. कांदा आणि या बाकीच्या मिश्रणामध्ये हे चिरलेले टोमॅटो घालायचे आणि परतून घ्यायचे. चांगले टोमॅटोसुद्धा चांगला शिजून द्यायचा. एक 2च मिनिटात त्याला चांगले छान त्याचे ज्युसेस सुटतात आणि ते शिजून जातात. ते शिजण्यासाठी थोडं पाणी घातलं तरी हरकत नाही, ग्रेव्ही आपल्याला नंतर पातळ करायची आहेच. झाकण ठेवून 5 मिनिटं हे शिजवून घ्यायचं. आता या मिश्रणातलं तमालपत्र काढून टाकायचं आणि बाकीचं सर्व साहित्य त्यातलं पाणी काढून मिक्सरमध्ये त्याची मस्त प्युरे करून घ्यायची. हे तमालपत्र पण काढून टाकलंय. आता हे थंड झाल्यानंतर ह्याची मिक्सरमध्ये प्युरे करून घेतो. नॉनस्टिक कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे पुन्हा साजूक तूप घेतलंय. ही मखनी ग्रेव्ही आहे त्यामुळे त्यावर एक मोठा चमचा लोणी जाईल. तेलात किंवा तुपात लोणी घातल्यानंतर ते जळत नाही. त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आपल्याला. ग्रेव्हीमध्ये आहे ते त्या प्रमाणात आत्ता घालायचे. तर कच्चेपणा घालवायचा आहे. या रेडीमेड पेस्टमध्ये थोडंसं व्हिनेगर असतं, त्याची चव घालवून टाकायची. ग्रेव्ही चांगली लाल आहे ते साधारण अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, ग्रेव्हीला आणि छान रंग येतो. आणि अगदी 2-3 चिमटी हळद.
अगदी हे मंद आचेवरच करायचं, नाही तर तिखट जळून जातं. लगेचच आपली ही ग्रेव्ही घालायची. आता ही इतकी पातळ आपलं बारीक झाली आहे की ती गाळायची खरं तर काहीच आवश्यकता नाही आहे. कोणी गाळून घेतात तर मला काही त्याची गरज वाटत नाही. ग्रेव्हीला छान रंग आलाय. गॅस मंदच ठेवलाय. ग्रेव्ही आपली शिजलेली आहेच. हे सर्व मसाल्यांचे कांदा लसूण वगैरे त्याचे फ्लेवर सुद्धा छान उतरलेत त्यात. तुम्ही रंग बघू शकता, अतिशय छान आलाय. आपल्या पाहिजे त्या प्रमाणात ही पातळ किंवा आपण घट्ट ठेवू शकतो. थोडीशी पातळ करण्यासाठी त्यामध्ये थोडंसं आपण दूध घालूया. पाणी शक्यतो वापरू नये, नाहीतर ते पाणी एकीकडे ग्रेव्ही एकीकडे असं काहीतरी विचित्र होतं. क्रीम आपण घालणारच आहोत, फ्रेश क्रीम, आणि चवीपुरती फक्त साखर घालणार आहोत. अगदी थोडं मीठ, वाटलं तर नंतर घेता येतं, पण जास्त झालं तर पंचायत होते. चवीपुरती साखर, हे फ्रेश क्रीम घालणार आहे मी. एकदम रिच करायचं हो त्याला. पंजाबी डिशेस म्हणजे तेल, तूप, क्रीम मनसोक्त लागतं, अजिबात हायगाई करायची नाही. मीठ आणि साखरेची एकदा चव बघायची. थोडीशी साखर लागेल, तिखट व्यवस्थित आहे. आणि याला चवीपुरती कसुरी मेथी घालायची. ती मी आधीच गरम करून घेतली आहे. हातावर चुरून कसुरी मेथी घालायची.
त्याला चांगली उकळी आणायची. यात काजू असल्यामुळे ती पुन्हा पुन्हा आळते, तेव्हा आपण जेव्हा करू तेव्हा करायची आणि लगेचच खायला घ्यायची. गोल्डन बेबी पोटॅटोज इन मखनी ग्रेव्ही करण्यासाठी प्रथम पॅनमध्ये मी साजूक तूप घेतले, 2-3 मोठे चमचे, ते गरम केले आणि आता हे बेबी पोटॅटोज उकडून घेतलेले छानपैकी गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. आपली मखनी ग्रेव्ही तयारच आहे. एकदम सोपं आहे करायला. हाय फ्लेमवर करायचे, वाटलं तर नंतर थोडा गॅस बारीक करू आपण. तूप चांगलं त्याला कोट होतं, गार झालेले आहेत बटाटे, गरम असताना करायचे नाहीत, नाहीतर त्याचा फार लगदा होऊन जातो. मीडियम हीटवर त्याला आपण गोल्डन ब्राऊन करून घेऊ आणि मखनी ग्रेव्हीमध्ये सोडून द्यायची. झाली आपली डिश तयार. काही त्याला अजिबात काही नटवायला लागत नाही. मखनी ग्रेव्ही ती छान क्रीमी आहे, तीही आपण गरम करायला ठेवली. हॉटेल्समध्ये या ग्रेव्हीज तयार असतात, तर तुमची डिश 5 मिनिटात येते तुमच्यासमोर. हे बटाटे मी छान गोल्डन ब्राऊन करून घेतो. इकडे ग्रेव्ही सुद्धा गरम करायला ठेवली आहे, ती गरम झाली की बटाटे त्यात सोडून द्यायचे, मस्त कोट करायचे आणि खायला सुरुवात करायची. फुलका, पराठा किंवा पुलाव राईस किंवा कॅश्यू राईस याच्याबरोबर ही भाजी अगदी छान जाते. आपले बेबी पोटॅटोज मस्त गोल्डन ब्राऊन झालेत. आता त्याला घातलेलं तूप वाया जाऊ नये म्हणून ती गरम केलेली ग्रेव्ही मी त्यावर घालणार आहे. क्या बात आहे. सर्व मखनी ग्रेव्ही त्यामध्ये घातलेली आहे, तीही गरम आहे, त्यातलं तूपही आपलं वाया जाणार नाहीये.
वाव, मस्तपैकी बेबी पोटॅटोज इन मखनी ग्रेव्ही तयार आहे. त्याला आपण कोथिंबिरीनी गार्निश करणार आहोत. कोथिंबीर फार घालायची नाहीये, फक्त डेकोरेशनसाठी, पण मखनी ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर आहेच आहे. बघा कसं दिसतंय. गरम गरम घ्यायची आणि खायला सुरुवात करायची. तर रेस्टॉरंट स्टाईल मखनी ग्रेव्हीमधले बेबी पोटॅटोज हा प्रकार खूप छान जातो. हा पुलाव राईस बरोबर, पराठा किंवा फुलकी याच्याबरोबर खूप छान जातो. करून बघा, नक्की आवडेल.